रामकृष्ण हरी मंडळी, मी दीपाली मार्ग भक्तीचा या चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करते. आजचा अभंग क्रमांक 15. सदा माझे डोळे जडो तुझ्या मूर्ती, रुखुमाईच्या पती सोयरिया. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. विठो माऊलिये हाची वर देई, सरोनिया राही हृदया माझे. तुका म्हणे काही न मागे आणिक, तुझ्या पायी सुख सर्व आहे. या अभंगाचा अर्थ असा आहे की तुकाराम महाराज विठ्ठलाला म्हणतात, हे माझ्या सोयऱ्या रुक्मिणीपते, माझे डोळे नित्य तुझ्या मूर्तीवर जडलेले असोत. तुझे रूप किती गोड आहे, तुझे नाम किती गोड आहे, मला सर्व काळ प्रेम दे रे. हे विठ्ठला, हे माऊली, तू माझ्या हृदयात संचरून राहशील हाच वर मला दे. मी आणखीन काही मागत नाही, तुझ्या पायी सर्व सुख आहे. रामकृष्ण हरी. असेच नवनवीन अभंग पाहण्यासाठी सबस्क्राईब करा मार्ग भक्तीचा या चॅनेलला. धन्यवाद.